सो गाईज, आता आम्ही निघालेलो आहे शूटला आणि
सरच.
श्यामच श्याम सर बसले बखारीमध्ये.
चालले बाप्पाची तयारी.
आमचे देवा भाऊ बघा, राम राम पाहुण.
राम राम.
गाईज बघा किती मेहनत असते शूटला, किती मेहनत असते बघा.
रमेश माने यांचं गाणं आहे, खूप छान गाणं आहे, तुम्हाला बघायला खूप मजा येणार आहे आणि ऐकायलाही खूप मजा येणार आहे.
Bye bye. यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. Bye bye.
Thank you.
Hello everyone, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. R D B Rakesh Bedekar YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आम्ही आलेलो आहेत हेदुटणे गावामध्ये, म्हणजे माझ्या मम्मीचं गाव. सो आम्हाला इथे का आलेलं आहे ते मी तुम्हाला सांगेनच की आम्ही आलेलो आहे शूटला. आमचं शूट आहे हेदुटणे गावामध्ये. आज पप्पा ब्लॉग नाही काढणार आहात म्हणून मी स्टार्टिंग केले ब्लॉगची. पप्पा पण काढणार आहेत पण मी स्टार्टिंग केले. गाईज, आता आम्ही निघालेलो आहे शूटला आणि बहिणीची माझी तयारी झालेली आहे आणि मम्मीचीही तयारी झालेली आहे. मी तुम्हाला नंतर दाखवेन. सो चला आता आपण शूटच्या स्टॉपवर पोहोचू.
नमस्कार मंडळी, तर आम्ही परत एकदा शूटला आलेलो आहेत आणि लोके लोकेशन आहे आमचा हेडुसनेच्या इथे बाजूला. हा बघा लोकेशन बघा आता शूटचा.
हाय.
तुझी ओळख?
देवा पाटील.
देवा पाटील, हेडुटण्याचेच आहेत.
अं, ठीक आहे, ठीक आहे.
आणि आता जेवायला आलेलं आहे त्यांना.
बस.
लोकेशन. हे श्याम सर आमचे नेहमीचे ब्लॉगमध्ये असतात. ही रश्मिता ताई मला ओळखत नसेल पण मी ओळखतो तिला. हे फॅमिली मेंबर त्यांच्या घरातले सर्व. श्याम सर लोकेशन हाच असतो, मोठा झुंबर असतो.
लोकेशनला मोठ्या नंबर.
सांगा तुम्ही त्यांना टाइम द्या ना, म्हणजे एकोणीसशे नंतर.
नाराज झाला काय तो? श्याम सरांना मदत करूया, श्याम सरांना मदत करूया थोडीफार.
गणपतीची तयारी.
नको चहा, कशाला चहा बी, चहा बी कशाला नको. बघा गाईज, हा उल्हासनगर वरून बंडल आणलेला आहे शंभर रुपयात. बॉम्बेला पन्नास रुपयाला बंडल भेटला असता, पण आता पन्नास शंभर रुपयासाठी एवढ्याशा वस्तूसाठी बॉम्बेला कुठे जाणार? उल्हासवरनं पन्नास रुपयाला बंडल भेटलेला आहे. उल्हासवरनं पन्नास रुपयाला बंडल भेटलेला आहे.
किती रुपयाला?
पण शंभर रुपये, शंभर रुपये, सॉरी शंभर रुपये, बॉम्बेला पन्नास रुपये.
ऐक ना, खाली बोललो डबल डान्सला बोललो.
आता मखार सजवायला घेतली आहे श्याम सरांनी.
सरच.
श्यामच श्याम सर बसले मखारीमध्ये.
हे चालले बाप्पाची तयारी आणि तिकडे बघा किती छान तयारी का चालू आहे, एकदम एकदम मस्तच.
गाणं वगैरे कसं काय?
गाणं परमेश माने यांचं गाणं एक खूप छान गाणं आहे, तुम्हाला बघायला खूप मजा येणार आहे आणि ऐकायलाही खूप मजा येणार आहे.
गाईज, शूटिंगच्या टायमाला गणपतीचं सॉन्ग आहे. आता तुम्हाला दाखवतो किती मेहनत असते. हे बघा, हे सगळं सजावट करावं लागतं. हे बघा दादा आहेत, सगळं सजवत आहेत. का आता शूट आहे गाण्याचा. गणपती पण आणून ठेवलेला आहे. तर आता थोड्या वेळाने शूट होईल. बघा बंगल्याचा स्पेस बघा. हाय गाईज, बोल बाय, बोल, ये खाली ये.
पप्पा, आपला कधी बंगला व्हायचा असा? मला बघ उतरायला किती भारी वाटतंय. हा, मंदिर पण बघ किती छान आहे. मी बघ आता कशी उडी मारतो इथून. बघ बघ बघ. आ.
हे दादा आहेत, पनवेलचे आहेत, व्हिडिओ शूट करणार आहे. तुमचा नाव?
गणेश टावरी.
गणेश तावडी.
टावरी.
हे सातबारा सॉन्ग होतं ना, त्यांनीच व्हिडिओ शूट केलेला.
ते पण
कुठला गाणं? सातबारा उतारा बहिणीचा नावच कोरलंय पुराग.
आणि कल्पेश दमडे आमचे सर आहेत.
हे सर आहेत,
हा, यांनी मला वाटते युट्यूबला हजारच्या वरती गाणे केलेत शूट.
हजारच्या वरती गाणी केलेत यांनी,
सगळे जेवढे आपण टॉपचे गाणे बघतो ना
टॉपचे गाणे. विनायक मालीच्या शूटला पण असतात का? विनायक माली फेमस ब्लॉगर, त्याच्या पण शूटला हे असतात.
एक दोन.
बस ना बाई, मी तर बोलू.
गाईज बघा उतरताना किती छान वाटतंय.
नाही बघ, नाही नाही ऍक्च्युली ना.
बघा मंदिर बघा किती छान आहे बंगल्यातलं. गणपती बाप्पा मोरया. ए बाप्पाच्या पाया पड, पाया पड बाप्पाच्या. बाप्पा शुभ दे, डोका टेक, बाप्पा शुभ दे.
काय ना पुरं थांब. ती ज्योती डान्सला आली नाही ना, आमचं भांडण झाले ना, तिला राग आले, ती वाट बघता.
Hi guys,
आता ऍक्च्युली काय झालं, आता एक ऍक्ट आहे असा, ती आर्टिस्ट आहे, ती नवऱ्याची वाट बघते. मग ती या मॅडमला सांगत होतो कसा ऍक्ट करा, मग ऍक्ट त्यांना असं समजून दाखवलं. हा
camera action.
ती मागच्या डान्सला तिला आपल्या ज्योतीला राग आलता ना, मी नव्हतो ओरडलं तिला, मग तिला आज बोलवतं आली नाही, मग तिचीच वाट बघता येते येते कोण.
कोणाची एंट्री झाली आहे तुम्ही ओळखतच असाल. ओळखा पाहू, कमेंट मध्ये सांगा कोण आहेत. देवा भाऊंची आई, माझे देवा भाऊ त्यांची आई काकू, काकूबाई.
सनी
तो विनायक मालीन त्याच्यावरच बोलले वाटतं, सन्नी ना बन्नी.
बाबा, तुला ऐकायला येतं की नाही?
सर्व टाइमपास म्हणजे नाव सनी.
खतरनाक आमचा बी आहे.
सगळ्यांचं. सनी, अरे जोक झाला यार.
भूक लागलेली. गाईज बघा किती मेहनत असते शूटला, किती मेहनत असते बघा.
आमचे देवा भाऊ बघा, राम राम पाहुण,
राम राम.
राम राम पाहुण.
एक काम कर, घे गणपती ठेवा दादा.
Five six seven eight. कंचूताई कुठे आहे तू? जागच डान्स शिकवते कंचू.
सिक्स सेवन बोला का ना
लाकराची गारी गारी लय बसलाय कारभारी, माझ्या गाडीनं बसलाय कारभारी.
आवाज. बोला ना.
लाकराची गारी गारीला दोरी, गाडीनं बसलाय कारभारी, माझ्या गाडीनं बसलाय कारभारी.
गाणं बोला तर दिसाल. ऐका, गाणं बोला तर दिसाल.
काकूच्या हाताने आरती झालीच पाहिजे. गाईस बघा, शूटची एंडिंग अशी असते. आरती घेतली शेवटी की समजून जायचं की आता शूट एंड होणार आहे. हा शेवटचा टेक असतो. मंगल मूर्ती सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडा, उपेशू नको गुणवंता अनंता, तो गुणायका मागणेची आता रघुवीर समर्थ. चला गाईज, इथून शूट झालेला आहे, आपण आता निघूया. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही ताई ना दादरवरून आलेली आहे. दादर काय जास्त लांब नाही अशी ती बोलते, पण आता ती पोचेल का?
दादर. आता मी पोहोचेल नऊ वाजेपर्यंत, आठ वाजता.
नऊ वाजेपर्यंत लगेच.
पण आता हे
दादू चला भेटू.
चला, बाय बाय. यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. Bye bye.
Thank you, thank you. हा,
अय्या.
आपण लगेच गॅलरी मधले सर्व डिलीट करून टाकतो व्हिडिओ तयार झाल्यावर. चला दादा भेटूया. चला guys, good night, bye bye, जय एकविरा.